Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
Maharashtra जागतिक राष्ट्र आहे आणि हे महाराष्ट्र नेहमी या देशाला दिशा देण्याचं काम करत आलं आणि गेल्या साधारण 50 वर्षाच्या राजकारणामध्ये यात ठाकरे कुटुंब आणि शिवसेना यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची राहिली आणि ही भूमिका महाराष्ट्रातली ठाकरे कुटुंबाची आणि शिवसेनेची ही नष्ट करण्याचा पूर्णपणे एका सूडबुद्धीनं प्रथमच एक प्रयत्न झाला आणि तो सुद्धा तुमचे मित्र नरेंद्र मोदी यांच्याकडून. नरेंद्र मोदी या देशावर 10 वर्ष राज्य करतात, म्हणजे सुरू आहे त्यांचा अजून कारभार. आणि ह्या 10 वर्षाला त्यांच्या अंधभक्ताने आणि स्वतः मोदी यांनी अमृतकाळ हा अमृतकाळ होता किंवा आहे असं ते नाव देतात. अमृतकाळ हा खरोखर अमृतकाळ होता, कारण शिवसेनेसाठी हा विषाचा प्याला होता असं मी मानतो.
केवळ शिवसेनेसाठीच नाही, हा शिवसेनेवरती राग का आहे? आपण जर का अगदी इतिहासात मागे गेलो तरी छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा सुरत लुटली होती, कारण काही तिथले व्यापारी हे इंग्रजांना मदत करत होते, त्यांच्या वखारी लुटल्या होत्या.
हो,
कदाचित तिथपासूनचा हा राग ह्या दोघांच्या मनात आहे का? संयुक्त महाराष्ट्राचा जो लढा झाला त्या लढ्यात माझे आजोबा प्रबोधनकार हे त्या पहिल्या 5 महत्त्वाच्या नेत्यांमधले एक होते, पंचक.
पंचक,
अर्थात तेव्हा शिवसेना नव्हती, पण त्या लढ्यात माझे मी वडील हा कारण शब्द वापरतो, शिवसेना नव्हती, शिवसेना प्रमुख ते नंतर झाले, पण व्यंगचित्रकार होते.
होय
माझे काका श्रीकांत ठाकरे हे होते.
होय,
तो लढा संयुक्त महाराष्ट्राचा जेव्हा पेटला होता तेव्हा मोरारजी देसाई, आता मोरारजी देसाई मोरारजीभाई कुठून आले होते तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. त्यांनी पोलिसांना ऑर्डर दिल्या होत्या की मी तुम्हाला बंदुकीच्या गोळ्या माणसांना मारायला दिलेल्या आहेत. आणि असं म्हणतात की त्यावेळेला त्यांनी गोळ्या किती झाडल्या आणि किती माणसं मेली याचा हिशोब विचारला होता, असं म्हणतात.
हिशोब घेतला, गोळ्या वाया का गेल्या?
गोळ्या वाया का घालवल्या? आणि तो लढा सगळं तुम्हाला कल्पना आहे. चिंतामणराव देशमुख हा एक नरवीर होता. त्यांनी तेव्हा लोकसभेत हा प्रश्न विचारला होता नेहरूंना की तुम्ही या गोळीबाराची न्यायालयीन चौकशी करा. त्या चौकशीला नकार दिल्यानंतर त्यांनी त्यांना ठणकावलं होतं की याचा अर्थ असा की तुमच्या मनात माझ्या महाराष्ट्राबद्दल आकस आहे, मी तुमच्या मंत्रिमंडळात राहू शकत नाही, राहू इच्छित नाही, हा घ्या माझा राजीनामा.
आता काय झालेलं आहे की हा महाराष्ट्राबद्दलचा एवढा आकस समोर दिसत असताना सुद्धा आता चिंतामणराव कोणीच दिसत नाही आहे. सगळे लेचे पेचे आणि घालीन लोटांगणवाले आहेत. म्हणजे काय महाराष्ट्र लुटला तर लुटा, लोटांगणवीर आहेत.
हे सगळे लोटांगणराव आहेत. हो,
तोच आकस जो आहे तो आकस आता काढतायत.
बरं,
म्हणजे आता दाखवायला महाराष्ट्राबद्दलचं प्रेम हे उतू जाते, सभा घेतायत, रोड शो करतायत. महाराष्ट्र जेव्हा संकटात होता, महाराष्ट्रावरती जेव्हा नैसर्गिक आपत्त्या आल्या, जेव्हा मी मुख्यमंत्री होतो, निसर्ग वादळ आलं, तोक्ते आलं, त्यावेळेला कधीही मोदीजी किंवा शहाजी इकडे महाराष्ट्रात आले नाहीत. एका पैशाने कधी त्यांनी काही मदत केलेली नाही. आणि मग हा महाराष्ट्र बदनाम करायचा, महाराष्ट्रामध्ये सगळं काही वाट लागलेली आहे, महाराष्ट्रातली घरंदाज कुटुंब बदनाम करायची, नेतृत्व खतम करायचं, नेतृत्वाच्या कुटुंबियांना बदनाम करायचं, पक्ष फोडायचे, उद्योगधंदे पळवायचे, महाराष्ट्र एवढा वाईट आहे असं चित्र केल्यानंतर महाराष्ट्रात उद्योगधंदे येऊच नयेत. आणि महाराष्ट्र जे सेनापती बापटांनी म्हटलं होतं की महाराष्ट्र आधार या भारताचा, तो आधार लुळा पांगळा करायचा, त्याच्या डोक्यावरती आपण बसायचं. मुंबई हे देशातलं सगळ्यात जास्त कर भरणारं शहर, आर्थिक राजधानी म्हणा, आर्थिक केंद्र म्हणा, तिच्याकडनं सगळे कॉर्पोरेट ऑफिसेस गुजरातला घेऊन गेले, टेक्स्टाईल कमिशनरेट जी होती ती पण ते दिल्लीला घेऊन गेले, एअर इंडियाचं ऑफिस घेऊन गेले, अनेक आता हिरे बाजार घेऊन गेले. वित्तीय केंद्र जे काँग्रेस सरकारने दिलं होतं त्या वित्तीय केंद्राच्या जागी जिथे मी मुख्यमंत्री असताना फील्ड हॉस्पिटल उभारलं होतं आणि हजारो लाखो जण तिकडे वाचले होते.
होय,
सरकार पाडलं आणि पहिला निर्णय कोणता घेतला असेल तर ते केंद्र पाडून टाकून ती जागा ताबडतोब बुलेट ट्रेनच्या घशात घातली.
बुलेट
आता बुलेट ट्रेनचा उपयोग मराठी माणसाला काय होणार आहे?
गुजरातला होणार.
गुजरातला होणार. आणि गुजरातबद्दल माझं पुन्हा सांगतो, गुजरातबद्दल माझंही नाही, पण मोदी गुजरात आणि संपूर्ण देश यांच्यामध्ये एक भिंत उभी करतायत. आणि हा महाराष्ट्राबद्दलचा जो आकस आहे की मुंबईला भिकेला लावायचं, म्हणजे मुंबईच्या 90,000 कोटींच्या ज्या ठेवी होत्या त्यातल्या त्या किती तोडल्या असतील FD, हा एक विचार आता कळेल आपल्याला. यांचं सरकार गेल्यानंतर त्याची चौकशी लावू.
उद्धवजी,
नाही, त्याचा परिणाम असा होणार आहे की या ज्या ठेवी असतात त्यातनं कामगारांचे पगार असतील, त्यांचे ग्रॅच्युइटी असेल, प्रॉव्हिडंट फंड असेल, इतर काही असतील, ठेवीदारांच्या ठेवी असतात.
होय, म्हणजे ते एक आर्थिक कवच होतं कोस्टल रोड.
आणि कोस्टल रोड जे स्वप्न अगदी मी अभिमानाने किंवा अहंकाराने सांगेन मी दाखवलं, माझ्या मुंबई महापालिकेने ते पूर्ण केलं, त्याचं श्रेयसुद्धा तुम्ही घेताय.
होय,
आणि कॉन्ट्रॅक्टरसाठी जवळपास 1 लाख कोटीची कामं त्याला त्यांनी तत्वतः मान्यता दिली, म्हणजे 90,000 कोटी जाऊन पुन्हा 1 लाख कोटीचं म्हणजे 10,000 कोटी त्याच्यावरती चढले. मग पुन्हा मुंबईच्या सफाई कामगारांना वगैरे पगार कुठून येणार?
ही सगळी लूट करता यावी म्हणून शिवसेना फोडली असं आपल्याला म्हणायचं आहे.
नक्कीच आहे, माझा आरोप आहे तो नक्कीच, कारण माझ्याकडे ते होऊ देत नव्हतो. आणि मी तुम्हाला परत सांगतो, लोकांच्या आशीर्वादाने पुन्हा सरकार येणार, नक्कीच येणार. पहिलं केंद्रात येणार, मग राज्यात येणार. महाराष्ट्राचं आणि मुंबईचं लुटलेलं वैभव मी परत आणेन.